नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की छत्रीने चांगलाच सूर्याच्या घराबाहेर पहारा लावलेला असतो. पुष्पा तिथेच असते. पुष्पा बाहेर येते तेव्हा ती बघते की सगळीकडे शांत वातावरण चाललेलं आहे. तेव्हा तुळजा त्याला सु सूर्याच्या आईविषयी विचारत असते. तेव्हा पुष्पा म्हणते की सूर्याची आई खरंच चांगली होती. तुळजा म्हणते की ती झाडासारखीच होती का हो? पुष्पा म्हणते की अगं तसं नाही बाळा, तेवढाच सूर्य येतो. सूर्या म्हणतो की तुम्ही दोघी इथे एवढा गारठ्याचा काय करताय, चला आतमध्ये जाऊया. तेव्हा पुष्पा म्हणते की हो जायचं आपण आत, आज मी तुला ना चांगलं भाजलेलं वांग्याचं भरीत बनवणार आहे, तुला आवडतं ना? सूर्या म्हणतो की तू अजून विसरली नाहीस मला काय आवडतं. पुष्पा म्हणते की मी का विसरेन तुला काय आवडतं ते, म्हणून ती त्याला आतमध्ये घेऊन जाते. ती सगळ्यांच्या आवडीचं जेवण बनवते. तेव्हा धनू म्हणते की आ काकी काय भारी बनवलेस ग तू वांगं, आणि दादाला आवडतं तेच बनवलेस, मला काय आवडतं ते नाही बनवलंस, मला काय आवडतं ते सांग बरं. हे बघून ती म्हणते की मला माहिती आहे तुला चकुले आवडतात ना, ते सुद्धा बनवीन. भाग्य म्हणते की मला कोथिंबीरची वडी खूप आवडते. ती म्हणते की मी सगळ्यांना जे आवडतं ना ते बनवते. असं म्हणून सगळेजण छान जेवत असतात. तुळजा सगळ्यांना जेवण वाढत असते. सगळ्यांचं जेवण वाढून झाल्यानंतर जी बाटली डॅडींनी पुष्पाला दिलेली असते ती आपली रागात येते आणि बाहेर फेकून देते. छत्री बघत असतो. छत्री म्हण छत्रीने बघितल्यानंतर तो लगेच म्हणतो की हे तर बातमी डॅडींना कळाली पाहिजे. मी जो छ जो संशय आला होता तो खरा आहे, ही पुष्पा कधीही धोका देऊ शकते. आणि जाता जाता पुष्पा मनातच बोलून जाते की अरे मला काय वाटलं मी डॅडींना समजावून कधीच नाही, पण मी सूर्याच्याच बाजूने उभे राहणार, मी सूर्यालाच साथ देणार. हे सगळं छत्री लपून ऐकत असतो. डॅडी झोपलेले असतात. छत्री डॅडींना फोन करतो आणि म्हणतो की डॅडी सगळ्यात महत्त्वाची बातमी तुम्हाला द्यायचं आहे. मी म्हणत होता ना तुम्हाला ही पुष्पा कधी पण धोका देऊ शकते, अहो ही सूर्याला साथ देणार आहे. तेव्हा ती म्हणते, डॅडी म्हणतात की नाही छत्री असं होऊ शकत नाही, बाजीवर तिचा जीव किती आहे माहीत नाही का तुम्हाला, आणि तसंही आपल्या नवऱ्यापेक्षा कायच महत्त्वाचं असणार आहे. छत्री म्हणतो की अहो डॅडी पण तिने तुम्ही दिलेली बाटलीसुद्धा फेकून दिली. डॅडींची झोप उडते. ते म्हणतात की काय काय बोलतोय छत्री, खरं आहे का हे? तेव्हा छत्री म्हणतो की विश्वास नसेल ना डॅडी तर इथे येऊन बघा. डॅडी म्हणतात की छत्री जर मी तिथे आलो आणि तसं काही मला बाटली बाहेर भेटली नाही तर तू लक्षात ठेव, माझा हात आणि तुझा गाल मी एक करणार. छत्री म्हणतो की अहो डॅडी मी माझ्या डोळ्यांनी बघितले, तुम्ही या तरी. म्हणून डॅडी फोन ठेवतात. शत्रूला शत्रूला घेऊन डॅडी आपले जायला निघतात. शत्रू फार चिडलेला असतो. तो म्हणतो की डॅडी काय लावलंय तुम्ही, तुम्ही आजकाल खूप वेगळं वागायला लागलाय, आता ह्या माणसाच्या घराबाहेर आपण पहारा द्यायचा आहे का? तेव्हा डॅडी म्हणतात की अहो चिरंजीव मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय शांततेत घ्या सगळं, एवढं काय तुम्ही गडबड करताय. हे बघून ते म्हणतात की नाही आता आपल्याला गेलं पाहिजे. छत्री बाहेर येऊन बघतो तर तिथे काहीच नसतं. हे बघून डॅडी म्हणतात की छत्री मी काय म्हणालो होतं तुम्हाला, हे असं होऊच शकत नाही, ही मला दगा देऊ शकत नाही. आणि तशी तिची जीभ खूप चालायला लागली, हे काम झाल्यानंतर तिची बरोबर अक्कल ठिकाणावर आणायला येईल असं म्हणून ते चांगले छत्रीच्या कानाखाली वाजवतात.
छत्रीला कळतच नाही की हे काय झालं आपल्यासोबत, तरीसुद्धा छत्री खाली मान घालून बसलेला असतो. हे बघून डॅडी म्हणतात की यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं की जीभ आणि डोकं ठिकाणावर ठेवून बोलायचं. इकडे पुष्पा हा सगळा ड्रामा बघत असते. तिकडे ती शालनना फोन करून सांगते की बरोबर तुमचा वहिनी तुम्ही जे बोलत होता ते खरं ठरलं. शालन म्हणते की हो, तू सूर्याला साथ देणार आहेस ना, मग माझ्या परीने जेवढं होईल ना तेवढे प्रयत्न मी करत राहणार, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा ती म्हणते की हो, सूर्याला तर मी साथ देणारच आहे, पण ह्या छत्रीची सुद्धा चांगलीच जिरवली, तसं ह्याला खूप उठाठेव करायची गरज आहे ना, असं म्हणून ते दोघीसुद्धा त्याच्यावर हसायला लागतात. छत्रीला कळतच नसतं की आपल्यासोबत काय झालंय. छत्री आपला खाली मुकाट्याने मान घालून तिथून निघून जातो. डॅडी घरी जातात. डॅडींची झोप लागते तेव्हा त्यांना स्वप्न पडतं की असं सूर्याला आणि सूर्याच्या सगळ्या भावांना घराबाहेर काढलं होतं. घराबाहेर काढताच त्यांचा जो ड्रामा झाला होता तेव्हा डॅडींना आठवतं की आपल्या मा मागून कोणीतरी डोक्यात वार करत आहे. तेव्हा ते दचकून उठतात आणि म्हणतात की नाही नाही जालिंदर, तुझ्यासोबत असं कोणच कधीच वागू शकत नाही, असं म्हणून त्यांना जे घाणेरडं स्वप्न पडलेलं होतं त्याची झोपमोड होते. डॅडींची चांगलीच हालत वाईट झालेली असते. त्यांना काय करावं आणि काय नाही हे काहीच कळत नाही. पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.